तर आपण सर्वप्रथम 250 ग्रॅम पोहे घेतले आहेत. हे दगडी पोहे आहेत किंवा पातळ पोहे म्हणतात याला. एक थोडंसं मिठाला बारीक करून घेतलं आहे. एक 2 चमचे पिठी साखर घेतली आहे. कढीपत्ता घेतला आहे अर्धी वाटी. एक मिरची घेतली आहे बारीक कट करून. याच्यात शेंगदाणे, काजू आणि मनुके घेतले आहेत आणि वाळलेला कांदा ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत टरफलासोबत आणि एक अर्धा चमचा हळदी पावडर घेतली आहे. तर सर्वप्रथम आपण आता पोहे भाजून घेऊया. आपण कढई तापून घेतली आहे. पोहे कधी पण चाळून घ्यायचे, कारण पोह्यामध्ये बारीक बारीक भुगा किंवा किडे निघतात. एकदा चाळून घेतले म्हणजे कसं पोहे आपल्याला खायला एकदम पोहे एकदम छान लागतात, कचकच लागत नाहीत. आपण कढई तापून घेतली आहे. गॅस कमी करूया. आता यात पोहे घालून घेऊया. पोह्यांना कमी गॅस करूनच भाजूया. फुल गॅस केल्यास पोहे करपू शकतात, कारण ते खूप पातळ आहे. एक आपल्याला 15 ते 20 मिनिटांना भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण आपला इकडं मसाला तळून घेऊया. गॅस कमी करूया. तेल तापला आहे, गॅस कमी करून घेऊया. तर टाकूया कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, एक 2 ते 3 मिनिटे आपण यांना तळून घेणार आहोत. आपण काजू मनुके आणि शेंगदाणे पण तळून घेणार आहोत. कांदा पण आपण तळून घेणार आहोत. काढून घेऊया आणि गॅस बंद करूया.
गॅस बंद करून घेतला आहे. अर्धा चमचा हळदी पावडर, जे आपण थोडं बारीक केलेलं मीठ आहे चवीनुसार, 2 चमचे पिठी साखर, एक 2 सेकंद आपण गॅस चालू करणार आहोत. आपले पोहे पण भाजून झालेले आहे आणि इकडे आपले तळून पण सर्व मसाला घेतला आहे. ते एक जीव करून घेऊया. हे पोह्याच्या चिवड्यात कांदा टाकल्यामुळे पोह्याचा चिवडा खूप खायला खमंग असा लागतो. तर सर्वप्रथम आपण आणि सर्व जिन्नस आपण तळून सर्व मसाला आपण तळून घेतला आहे, त्याच्यामुळं पण एक वेगळीच टेस्ट लागते. भाजून घेतलेला मसाला एवढा छान नाही लागत. आता आपण हाताने करून घेऊया. आणि आता एक मिनिट गरम आहे का पोह्यांचं. हाताने असं दोन्ही अल्लाद अल्लाद करूया, कारण पातळ पोहे आहेत, लगेच तुटायची. एक 2 ते 3 मिनिटे करून घेऊया. कुणाकुणाचा पोह्याचा चिवडा खूप करपतो. इकडे नाही काढायला, हाताला काढला माझ्या हाताला काढा, बोल ना. कुणाकुणाचा पोह्याचा चिवडा खूपच करपतो किंवा छान लागत नाही, कडक कडक होऊन जातो, असा क्रिस्पी असा होत नाही. ज्यांचा कुणाचा पोह्याचा चिवडा छान बनत नाही त्यांनी एकदा पातळ पोहे वापरून पहा, तुमचा चिवडा पण छान होईल. आणि पोहे एक 10 ते 15 मिनिटच भाजा, त्याच्यापेक्षा जास्त भाजू नका, कारण पोहे पातळ आहेत ना, ते लगेच करपायला चालू होतात, त्यामुळे पण पोह्याचा चिवडा छान होत नाही. आणि आपण जे पिठी साखर आणि मीठ हे बारीक करून टाकलं आहे त्यामुळे ह्या पोह्यांना लागलेलं ह्या पोह्यांना लागून जातं. बारीक टाकलं की म्हणजे कसं सर्व पोह्यांना लागतं आणि खायला एकदम खमंग.
जे आपण पिठी साखर आणि मीठ आपण जे वाटून टाकलं आहे त्यांनी पण हे छान लागतं पोह्याचा चिवडा, त्यांनी पण चिवडा छान होऊ शकतो. तुम्ही जर ठोकर मीठ टाकलं तर ते एका बाजूलाच खरट असं लागतं, सर्व मिक्स होत नाही. त्यामुळे आपण मीठ हे कधी पण बारीक करूनच टाकायचं. पाहू शकता खमंग असा आपला पोह्याचा चिवडा झालेला आहे. गौरी गणपती स्पेशल फराळात विशेष. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you. मोठे.